नमस्कार, Kavy Ovi vlogs तुमचं स्वागत आहे. तर गणपती आलेले आहेत, गणपतीची बरीच तयारी असते. आता माझ्या इथं पण साफसफाई वगैरे चालू आहे. तर आज आता वेलचीची पूड करून ठेवते मी, वर्षभर किंवा सहा महिने राहील इतकी वेलचीची पूड बनवते. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता, मी कशी करते तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि मी काय करते माहिती आहे का, वेलची केवढी महाग आहे तर मग एकदम आपल्याला वेलची घेता येत नाही. मग मी दर महिन्याचा जो सामान असतो ना त्यामध्ये साबणामध्ये मी शंभर ग्रॅमची पुडी किंवा पन्नास ग्रॅमची वेलचीची पुडी साबणामध्ये ॲड करते. अगदी वेलची ठेवलेली असली साठवून तरी मग काय होतं, अशा पुड्या माझ्या तयार होतात या. आणि मग एकदम आपण जेव्हा वेलची करायला जातो तेव्हा सोपं पडतं, कारण मग एवढी वेलची विकत आणायची गरज नाही. तर आता मी इथे पहा मस्तपैकी असे वेलची घेतलेले आहेत. आता ह्या वेलचीची पुडी कापून घेते आणि मग आपण वेलचीची पूड अगदी एकही साल फुकट न घालवता आपण ही वेलचीची पूड करणार आहोत आज. तर ती मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. तुम्ही कशी करता कमेंट्समध्ये नक्की सांगा मला पण. आणि तुमची गणपतीची तयारी कुठपर्यंत आली आहे? तर आमच्याकडे तर गणपती बाप्पा अकरा दिवस विराजमान होणार आहेत, गौरी सुद्धा यावेळेला आहे, सत्यनारायणची पूजा सुद्धा आहे. तर नक्की ब्लॉग पुढे पाहत राहा नक्कीच. तर आणि गौरींचे पूजन कसा केला जातो आमच्या आगरी पद्धतीमध्ये, खेडेगावात कशा पद्धतीने केलं जातं ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी इथं गॅस लावून घेतलेला आहे, गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आता ह्या वेलचीच्या पुड्या पहिले मी फोडून घेते. आता ह्या वेलचीच्या पुड्या सगळ्या फोडून घेतल्यात आणि ह्या जो तवा ठेवलाय ना त्यामध्ये सगळ्या ओतून घेते. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून द्यायची आहे. एकदम वेलची आणण्यापेक्षा जर तुम्ही दर महिन्याला अशा पद्धतीने जर वेलची आणलीत ना तर तुम्हाला खूप सोपं जातं जास्ती वेलची बनवून ठेवायला, कारण एवढी महाग वेलची आहे तर आपल्याला एवढी वेलची एकदम आणता येईल नाही येईल. त्यापेक्षा जर तुम्ही अशा पद्धतीने केलं ना तर ही वेलची पहा मस्त अशी वेलची एवढी झालेली आहे माझी. आता ही अशी छानपैकी गरम करून घ्यायची आहे, करपवून घ्यायची नाहीये. इथे पहा असे भाजून घेते मी. ही वेलची जेव्हा व्यवस्थित अशी त्याला डाग यायला लागतील तेव्हा, कारण की त्याची जी वेलचीची जी हे आहे ना सालं ही हिरवी असतात, पण जेव्हा आपण पूर्ण भाजून घेऊ ना त्या टायमाला ह्या वेलचीवरती असे डाग येतील तेव्हा आपण वेलची भाजली म्हणून समजून जायचं. पण तोपर्यंत मी अशाच पद्धतीने आता भाजून घेते. अगदी पाच मिनिटं सुद्धा लागणार नाही हे भाजायला आणि वेलचीची पूड व्हायला दोन मिनिटं सुद्धा लागत नाही. पण ही वेलचीची पूड आपल्याला अगदी साल न फुकट घालवता आपल्याला सगळी वेलची वापरता येते. कारण आपण काय करतो, सालं काढतो, वेलचीची दाणे काढतो, मग ते पाट्यावर वाटायला जातो, त्यात साखर घेतो. ते तेवढी मेहनत करण्यापेक्षा ही अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्हाला दोन तीन महिन्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. ही पूड जर तुम्ही दोन महिना दोन महिने बाहेर ठेवली तरी छान राहते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर सहा महिने वर्षभर सुद्धा व्यवस्थित राहते. आणि तुमची कितपर्यंत आलेली आहे गौरी गणपतीची तयारी?
आता ही व्यवस्थित अशी भाजून मस्तपैकी घेते बा. आता इथे बघा अगदी तीन चार मिनिटं झालेले आहेत. वेलचीचा रंग बदललेला आहे, त्याच्यावरती स्पॉट स्पॉट असे आलेले आहेत, म्हणजे असे थोडेसे काळसर डाग वगैरे असतात ते असे पद्धतीने आलेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम स्लो करूनच एकदम मी हे भाजून घेतले, म्हणजे काय होतं ते सालं सुद्धा करपणार नाही, कारण आपण ही सालं सुद्धा आपल्या वेलचीमध्ये घेणार आहोत, त्यामुळे त्याची टेस्ट बदलता कामा नये आणि स्मेल सुद्धा बदलता कामा नये, म्हणून त्याची काळजी आपण घ्यायची आहे. इथे मी आता गॅस बंद करून घेते आणि अशीच थोडा वेळ गार होण्याची वाट बघते. लगेच अगदी गरम असतानाच आपण पुढचं काही करणार नाही आहोत. पावडर कशी लगेच बनवणार, सालं न फुकट घालवताना, ते पुढे नक्की पहा. तर आता इथे हे खालना गॅसचा गरमपणा पण असतो आणि तवा सुद्धा गरम आहे, थोडं गार होऊ द्या आणि मग नंतर आपण पुढची प्रोसिजर करूया. त्यामध्येच तुम्ही माझे ब्लॉग बघता का? बरेचसे असे व्हिडिओ असतात जिथे माझे सणाचे जास्त करून असतात आणि घरातले पण असतात, पण बाहेरचे जास्त घरा म्हणजे घरामध्ये जे कार्यक्रम होतात त्याचे पण व्हिडिओ असतात, तर तुम्ही नक्की बघा. ते आवडत आवडतात का? तुम्ही जास्त जास्त शेअर सुद्धा करा आणि जर आवडले तर. चला त्याला थोडं गार होऊ द्या. वेलचीची पावडर आता गणपती आले. तर आता इथे आपली वेलची मस्त गार झाले ना, थोडीशी म्हणजे थोडी कोमट आहे. पहा मस्त अशी कुरकुरीत आवाज येत असेल तुम्हाला,
मम्मा,
येतोय ना?
इकडं बघ.
काय
गुरुवारी आमच्या ना चार वाजता सुटणार आहे आणि ती डायरेक्ट सतरा तारखेला स्कूल सात सतरा आणि आपलं विसर्जन.
हम्म मस्त. आता आपण ही जी वेलची आहे ना ती ह्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्या. जितकी मावते ना तितकी, अर्धी मावली आहे. आता आपण काय करू, जार लावून घेऊ आणि हा मिक्सरच्या जारमधला फिरून घेऊ. जितकी बारीक होईल ना तितकी पावडर बारीक करायची याची.
ही पहा, मस्त अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. साल कुठेही राहिलेलं नाही. अशी आपली ही वेलची सगळी हा ये अशा प्रकारे करून घ्यायची आहे. आता आपण दुसरी सुद्धा जी राहिलेली वेलची आहे ती सर्व ह्या जारमध्ये टाकून घेऊया. वास इतका मस्त सुटलाय ना, काव्य आला धावत. काव्य म्हणतोय मम्मा शिरा केलाय का, कारण की शिऱ्याचा वास सुद्धा तसाच येतो ना, इतका वेलचीचा वास सुंदर सुटलेला आहे. आता हे सुद्धा आले हा मिक्सर मधनं फिरून घेऊया. आता हे सुद्धा मस्त अशी सगळं करून घेतलेलं आहे. ही पहा, मस्त अशी पावडर तयार झालेली आहे, अगदी सुंदर. आता ही मी एका बरणीमध्ये चालवायची सुद्धा गरज नाहीये, कारण चालवायला सुद्धा काही निघणार नाही. इतकं छान बारीक आपली झालेली आहे पूड आणि कुठेही साल राहिलेलं नाही. तर आता मी ह्या बरणीमध्ये भरून ठेवते. तर अशा पद्धतीने पहा एवढी वेलचीची पूड तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि साईडची बेल आयकॉन दाबा. चला पुढच्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद हा ब्लॉग पाहिल्याबद्दल.